तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेला आहे मी तुमच्यासाठी 1 BHK 2 BHK फ्लॅटचा एक प्रीमियम प्रोजेक्ट. लोकेशन असणार आहे रासबिहारी लिंक रोडला. रासबिहारी लिंक रोड पासून फक्त 50 मीटरच्या अंतरावर. माझ्या पाठीमागे बघू शकता, हा आहे रासबिहारी लिंक रोड. हा होतोय पुढे कनेक्ट मुंबई आग्रा हायवेला, जो की आपल्या प्रोजेक्ट पासून 1.5 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे, ज्यामुळे सर्व सुविधा तुम्हाला तुमच्या घराजवळच मिळणार आहे. आणि या प्रोजेक्टची प्राइस मी सांगेल तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर हा आहे आपला आजचा प्रोजेक्ट, जो की आहे पंचकृष्ण पॅराडाईज. यामध्ये आपल्याकडे 1 BHK आणि 2 BHK flat उपलब्ध आहे. साईज तुम्हाला मिळते 1 BHK मध्ये 719 स्क्वेअर फीट. 2 BHK मध्ये दोन व्हेरियंट आहे, ज्यामध्ये 935 आणि 1111 अशा दोन साईज मध्ये तुमचा 2 BHK असणार आहे. आपण फ्लॅट तर बघणार आहोत, पण आजूबाजूचा परिसर बघूया. म्हणजे आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच हा मेन 18 मीटर रोड असणार आहे आणि समोर तर आपला लिंक रोड आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी अतिशय उत्तम मिळते. त्यानंतर या प्रोजेक्टचे इलिव्हेशन, आता हा प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण तुम्ही याचे एक इमेज बघू शकता. अशाच प्रकारचा आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. आणि ही असणार आहे आपली स्पेशियस पार्किंग. 2 BHK फ्लॅटसाठी इथे आपल्याला अलॉटेड पार्किंग मिळणार आहे. त्यासोबतच आपल्या पूर्ण पार्किंग मध्ये इथे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा असणार आहेत आणि जेवढे कॉमन लाईट्स ही सर्व आपले सोलारवर चालणार आहे, ज्यासाठी सेपरेट सोलार आपल्याला या प्रोजेक्टमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यानंतर ही असणार आहे आपली लॉबी. लॉबीसाठी इथे स्लायडिंगचा गेट प्रोव्हाइड केलेला आहे सेफ्टीसाठी. या बाजूला आपला जिना आहे, इकडे आपली लिफ्ट आहे, जी की आता सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे. बॅटरी बॅकअप सह तुम्हाला तुमची ही लिफ्ट मिळणार आहे. बाकी आता आपण आपल्या जिन्याने वर जाऊया आणि आपण आपला सॅम्पल फ्लॅट बघूया. या प्रोजेक्टच्या एका मजल्यावर आहेत तीन फ्लॅट, ज्यामध्ये एक 1 BHK आणि दोन 2 BHK flat असणार आहेत. 1 BHK हा आहे आपला, जो की आहे 719 स्क्वेअर फीटचा. 2 BHK चे दोन व्हेरियंट, त्यातील आपला हा एक 2 BHK आहे. हा मोठा 2 BHK आहे 1111 स्क्वेअर फीट आणि समोरच्या बाजूला हा आहे 935 स्क्वेअर फीटचा 2 BHK. आणि इकडे असणार आहे आपली लिफ्ट. चांगली प्रशस्त लॉबी आपल्याला या ठिकाणी मिळते. जिना पण बघितला, आता या ठिकाणी आहे आपला हा 2 BHK flat. वास्तूप्रमाणे तुम्हाला हा पूर्व पश्चिम मुखी बघायला मिळतो. त्यासोबतच या ठिकाणी मिळणार आहे क्युबा कंपनीची सर्व लॉक सिस्टीम. आणि इथून पुढे आल्यावर या ठिकाणी असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. आणि हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया, जो तुम्हाला मिळतोय 11.25 फूट बाय 15 फुटाच्या साईज मध्ये, ज्यामध्ये फॉल सिलिंग सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपल्या या पूर्ण घरामध्ये इथे 2 बाय 4च्या डबल बेडचे टाईल सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर इथे असणार आहे आपलं मेन टीव्हीचा पॉईंट, जे की आपल्याला ब्रँडेड कंपनीचे मिळत आहेत. पॉलिकॅबची वायरिंग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि तुमच्या या हॉलला लागून साईडला असणार आहे आपली ही बाल्कनी, जिथे हा 3 वेचा फ्रेंच डोर प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यानंतर ही असणार आहे तुमची बाल्कनी. बाल्कनी मधून आपण समोरच्या बाजूला बघू शकतो रासबिहारी लिंक रोड आहे. रोड पासून तर फक्त 50 मीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट असणार आहे.
तर आहे तुमची बाल्कनी, हॉल आणि हॉलच्या पुढे असणार आहे आपलं किचन. हे आहे आपलं 10 फूट बाय 10 फुटाचं किचन, ज्यामध्ये एल शेप किचन ओटा आहे, जो की वास्तूप्रमाणे आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबतच समोरच्या बाजूला इथे रॅक सुद्धा बनवून दिलेली आहे, जी की पूर्ण ग्रॅनाइट मध्ये बनवलेली आहे. किचन मध्ये जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट म्हणजे आपलं मिक्सर ओव्हन आहे, वॉटर प्युरिफायर आहे आणि त्यासोबतच फ्रीज साठी पण सेपरेट पॉईंट आपल्याला इथे देण्यात आलेला आहे. आणि तुमच्या या किचन मध्ये लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि ही आहे आपली ड्राय बाल्कनी. ड्राय बाल्कनीमध्ये वॉशिंग पर्पजसाठी लागणारे सर्व कनेक्शन दिलेले आहेत, म्हणजे वॉशिंग मशीनचे सर्व कनेक्शन प्रोव्हाइड केलेले आहेत, इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग दोघंही. बाल्कनीमध्ये इथे आपला वुडन फ्लोरिंग प्रोव्हाइड केलेली आहे आणि समोरच्या बाजूला मिळणार आहे एसीची रेलिंग. आणि या ठिकाणी असणार आहे आपला पहिला bedroom, master bedroom. 11 foot by 10 फुटाचा तुमचा हा पहिला बेडरूम मास्टर बेडरूम आहे. किचनला लागूनच आहे. त्यामध्ये देखील इथे लॉक प्रोव्हाइड केलेला आहे. तिथे एक विंडो आहे आणि विंडोसाठी इथे आपल्याला वन वे ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे, म्हणजे ब्लॅक कोटिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामुळे प्रायव्हसी डिस्टर्ब होत नाही. आता तुमचा हा बेड आणि याला आहे आपल्या बाजूला अटॅच वॉशरूम देखील. आणि ही आहे आपल्या या बेडरूमची अटॅच बाल्कनी. समोरच्या बाजूला सेम एसीच्या रेलिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं तुमचं किचन, मास्टर बेडरूम, त्यानंतर या ठिकाणी आपलं कॉमन वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला स्टँडर्ड कंपनीचे डाय वॉटर इथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. आणि हा आहे आपला दुसरा बेडरूम, चिल्ड्रन बेडरूम आहे. साईज तुम्हाला मिळते 10 फूट बाय 10 फुटाची. या ठिकाणी हा लॉफ्ट मिळतोय. समोरच्या बाजूला असणार आहे आपली ही एक विंडो आणि त्यासोबतच आपल्याला ह्या बेडला सुद्धा मिळणार आहे अटॅच बाल्कनी. आणि ही आहे आपली चौथी बाल्कनी. प्रत्येक रूमला आपल्याला इथे अटॅच बाल्कनी मिळते, तसेच या बेडला देखील मिळते. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 2BHK आणि 1BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. 2BHK ची साईज तुम्हाला मिळते 1111 स्क्वेअर फीट, जो आपण आता बघितला, आणि हा तुम्हाला मिळणार आहे 37 लाखामध्ये सर्व खरेदी खर्चासह. यापेक्षा लहान 2BHK जो आहे, जो की आहे 935 स्क्वेअर फीटचा, हा तुम्हाला मिळणार आहे 32 लाखामध्ये. आणि 1BHK तुम्हाला मिळणार आहे 719 स्क्वेअर फीटचा, जो की सर्व खरेदी खर्चासह 26 लाखात मिळणार आहे. प्रोजेक्टची अधिक माहिती हवी तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा प्रोजेक्ट पंचकृष्ण पॅराडाईज. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.